सर्वांना नमस्कार. लागी तुझसे मन की लगन या स्टोरीचे 16 एपिसोड अपलोड केलेले आहेत. ते सर्व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वप्नांचा सूर आणि नैनाचं पुन्हा हरवलेलं गाणं. सकाळच्या कोवळ्या उन्हात ती जुनी संगीत शाळा आता नव्याने खुलत होती. जुन्या भिंतींना रंग देऊन सजवलं होतं. शाळेच्या मागच्या पटांगणात काही लहानगी मुलं-मुली गाण्याचा ताल शिकत होते. त्यांच्यात बसलेली नैना, तिने नव्याने गाणं शिकवायला सुरुवात केली होती. जीवन सुंदर, स्वप्न सुंदर, सुरामध्ये देव वसतो. ती मुलांना शिकवत होती, पण त्या सुरांमध्ये ती स्वतःही हरवत चालली होती. आरव दरवाजापाशी उभा होता, थोडा लांब. त्या सुरांनी त्याला बांधून ठेवलं होतं. डोळ्यांत नजाकत होती आणि हृदयात कातरता. तिला सांगावं का, की तिच्याच आवाजामुळे मी परत आलो आहे? तो मनाशी विचार करत होता. काही क्षणांनी तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं. नजरानजर झाली आणि ती नजर काही क्षण थांबली. मग वळली. पण ती थरथरलेली नजर आरवच्या हृदयात खोल गेली. त्या संध्याकाळी दोघं पुन्हा एकमेकांशी बोलायला बसले. नैनाने विचारलं, "तू परत आलास का? " आरव शांत होता. मग म्हणाला, "स्वप्न अधुरं होतं. तुझ्याशिवाय संगीताला अर्थच उरला नव्हता." नैनाच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ओठांवर एक सावरलेलं हास्य होतं. "माझं गाणं हरवलं होतं आरव. तू गेल्यावर सूर नुसते सूर राहिले, गाणं उरलं नव्हतं."
आरव तिचा हात धरून म्हणाला, "चल, पुन्हा एकदा आपली स्वप्नं गाऊया. या लहानग्यांना गाणं शिकवूया आणि आपल्यालाही." दुसऱ्या दिवशी संगीत शाळेचा पहिला खुला कार्यक्रम होता. गावकऱ्यांमध्ये एक नवेच उत्साह होते. स्टेजवर नयना आणि आरव दोघे उभे होते. एकत्र, एकमेकांचा आवाज धरत, सूर जुळवत. मनाला लागली तुझी तरंग, गाण्यात मिसळली तुझीच लगन. आता प्रत्येक सुरामध्ये तू आहेस आणि माझ्या गाण्यात माझं जीवन आहेस. गाव टाळ्यांनी दुमदुमलं. दोघांचं गाणं डोळ्यांतून उतरून हृदयात वाजत होतं. कार्यक्रमानंतर एक वृद्ध गृहस्थ त्यांच्याजवळ आले. ते होते त्या गावाचे जुने गायक शंकरराव. ते म्हणाले, "तुमचं प्रेम, तुमचं गाणं हेच खरं देवालय आहे. नयना, आरव, ही संगीत शाळा आता तुमचं घर आहे आणि गावाचं भाग्य." रात्री चांदण्याच्या साक्षीने दोघं एकमेकांच्या हातात हात घेऊन चालत होते. कधी वाटलं नव्हतं आरव, की पुन्हा हे क्षण मिळतील. "हे क्षण नाही गं नयना, आता हेच आपलं आयुष्य आहे. दोघं शांतपणे हसले. दूर कुठेतरी बासरीचा आवाज येत होता. स्वप्न सुंदर होतं, पण त्याहून सुंदर होतं ते स्वप्न एकत्र जगणं.